श्री स्वामी समर्थ. आज आपण अश्वत्थ वृक्षाचं महत्त्व पाहणार आहे. अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाचे खूप उपाय आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. ब्रह्मांड पुराणात अश्वत्थाचे महात्म्य सांगितले आहे. स्वतः ब्रह्मदेवाने हे महात्म्य नारद मुनींना सांगितले आहे. नारद मुनींनी अश्वत्थाचे वर्णन करताना सांगितले की अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी स्वतः ब्रह्मदेवांचा वास असतो. मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्ररूपी महादेवांचा वास असतो. वृक्षाच्या दक्षिणेकडील पानाफांद्यांवर शूलपाणी, पश्चिमेकडील शाखा पानावर निर्गुण स्वरूपी विष्णू तर उत्तरेकडील पानाफांद्यांवर ब्रह्मदेवांचे अधिष्ठान असते. इंद्रदेवांचे अधिष्ठान पूर्वेकडील शाखा पानावर असते. अशा तऱ्हेने अश्वत्थ वृक्षाच्या चारही दिशांना ब्रह्मा, विष्णू, महेश व इंद्रदेवांचे अधिष्ठान रात्रंदिवस अखंडपणे असते. अशा प्रकारे संपूर्ण अश्वत्थ वृक्षाचं देवतांनी व्याप अश्वत्थ वृक्षच देवतांनी वाप व्यापून टाकला आहे. गोब्राह्मण व समस्त ऋषीगण तथा वेदादी यज्ञ यागाच्या दे देवता या अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी निरंतर वास करीत असतात. सर्व नद्यांची तीर्थे आणि सातही समुद्रांच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या पूर्वेकडील शाखेवर निरंतर वास करीत असतात. अकार शब्द हा अश्वत्थाच्या मुळाशी असतो. स्कंद शाखा येथे उकार स्वरूपात तर फळ व पुष्प येथे मकार वर्ण असतो. असा अ उ म म्हणजे ओंकार स्वरूपाचे तेथे वास्तव्य असते. आग्नेय दिशेला अश्वत्थ वृक्षाचे मुख्य मुख असते. आग्नेय दिशेला एकादश रुद्रादिक असून अष्टवसू येथे वास करतात. तेथे त्रयमूर्ती व इतर साम समस्त देवतांचे वास्तव्य असते. या सर्व वैशिष्ट्यपूर्ण गोष्टीमुळे हा वृक्ष अश्वत्थनारायण झाला असून त्याच्या महतीचे वर्णन करणे शक्य नाही आणि या कारणामुळे याला कल्पवृक्ष संबोधले जाते. या कल्पवृक्षाची सेवा, पूजा, अर्चा करून आपले जीवन कसे सुखकर करावे याचे व्रत असे असते. हे सांगताना ब्रह्मदेव म्हणाले, हे व्रत आषाढ, पौष, चैत्र महिन्यात किंवा गुरुवार, शुक्रवार ग्रहांचा अस्त असताना तसेच चंद्रबळ नसताना या व्रताची सुरुवात करू नये. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही महिन्यात चांगला दिवस पाहून शुचिर्भूत होऊन व उपवास करून प्रारंभ करावा. रविवारी किंवा मंगळवारी अश्वत्थाला अतळू नये म्हणजे स्पर्श करू नये. त्याचप्रमाणे भू भृंगवारी म्हणजे शुक्रवारी किंवा संक्रांतीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करू नये. संधी रात्री रिक्त स्थितीला तसेच पर्वणीच्या वेळी व्याप्ती व्यतिपातांच्या वेळी किंवा दुर्दिनादी वैधृतीला अपहरण समयी अश्वत्थ वृक्षाला स्पर्शू नये. प्रदक्षिणा करताना आनंदी मनाने वाचनाने पुरुषसूक्त म्हणत शुद्ध कर्माने व भक्तिपूर्वक अंतःकरणाने असावे. पुरुषसूक्त म्हणणे शक्य नसेल तर विष्णू सहस्त्रनाम म्हणत आनंदी मनाने प्रदक्षिणा घालाव्यात. हेही जमत नसेल तर मौन धारण करून साध्या प्रदक्षिणा कराव्यात. अशा प्रकारे केल्या तर त्याचे फळ खूप मोठे प्राप्त होते. प्रदक्षिणा करताना कमरेवर पाण्याने भरलेले घागर घेतलेली अगदी मंद गतीने शुद्ध भावाने प्रदक्षिणा कराव्यात. अशा केल्याने अश्वमेधांचे पुण्य प्राप्त होते. प्रदक्षिणा समाप्त झाल्यावर तसेच प्रदक्षिणाच्या मध्यभागी नमस्कार करावा. दोन लाख प्रदक्षिणा केल्या तर ब्रह्महत्यादीसारखे घोर पाप देखील नष्ट होतात. दोन लाख असं रोज थोड्या थोड्या करून दोन लाख प्रदक्षिणा तुम्ही पूर्ण करू शकता. वर सांगितल्याप्रमाणे प्रदक्षिणा केल्या असता सर्व पापे धुतली जातात. गुरुसंबंधी व गुरुसेवेत घडलेले पाप नष्ट होते. नाना व्याधींचे हरण होऊन प्रदक्षिणा फलद्रूप होतात. अशा प्रदक्षिणा मारण्याने फार मोठ्या ऋणा रुपयांचे ऋण देखील फिटते. जन्म मृत्यूचे भय जाऊन संसारातील भयाचा नाश होतो. एक हजार प्रदक्षिणा जर केल्या तर ग्रहदोषातून मुक्तता होते. एकशे आठ अश्वत्थ वृक्ष लावले असता पितरांना सद्गती मिळते. इतके सोपे सोपे उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करू शकता. पिंपळाचे झाड लावून त्याची निगा राखणे हा उपाय गुरु ग्रहासंबंधी निवारण करू म्हणून करतात. तसेच विष्णू कृष्ण उपासना पिंपळाच्या झाडाखाली केली असता लवकर फलद्रूप होते. मनाने वा वाचेने अशी एकचित्ताने सेवा करता आपले पुत्रकामना पूर्ण होते असे ब्रह्मवाक्य आहे. शनिवारी वृक्षाला धरून जर महा महामृत्युंजयाच्या मंत्राचा विधिवत जप केला तर अकाल मृत्यू याच्यावर विजय मिळवू शकता. आपल्याला अपमृत्यूचे भय राहत नाही व तो पूर पूर्णायुष्य होतो. केवळ प्रदक्षिणे शनिग्रहाची पीडा देखील सौम्य होते. अश्वत्थाची उपासना केली तर शनिपीडा दूर करण्यासाठी इतर काही करायची गर काही गरज राहत नाही. त्यामुळे आज शनिवार आहे तर तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकता. अमावस्या व गुरुवारी अश्वत्थ वृक्षाखाली छायेत पाणी ठेवून स्नान केले तर ब्रह्महत्येचे देखील पाप नष्ट होते. हे फक्त अमावस्या आणि गुरुवारी हा उपाय करावा. या प्रभाव याचा प्रभाव या वृक्षा असा प्रभाव या वृक्षाचा आहे. अश्वत्थाच्या तळाशी ब्राह्मणांना एखादा जरी जरी भोजन दिले एकदा जरी भोजन दिले तरी फार मोठे पुण्य पदरी मिळते असे ब्रह्मदेवाने नारदास सांगितले. अश्वत्थाच्या मुळाशी बसून मंत्रांचा जप केला असता अनंतपटीने त्या मंत्र जपाचे फळ मिळते. तर अनेक गुणांनी वेद पठण केल्याने पुण्य केल्याचे पुण्य मिळते. जर भक्तियुक्त अंतःकरणाने अश्वत्थ वृक्षाची स्थापना केली तर आपले बेचाळीस पितरांचा उद्धार होईल असा महिमा ब्रह्मदेवाने नारदास सांगितला. असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करावे.
त्याप्रमाणे हे वृक्ष कापले तर महापाप लागेल असे सांगितले. अश्वत्थतळी जर यथासांग होमहवन केले तर महायज्ञ केल्याचे पुण्य मिळून आपली कामना लवकर फळते असे वर्णन ब्रह्मदेवाने नारदमुनी जवळ केले. श्री गुरुचरित्र व अश्वत्थ वृक्ष महिमान. पुत्रप्राप्तीसाठी अश्वत्थ वृक्षाची सेवा आणि ही साधना सिद्ध साधना आहे. या साधनेने साठ वर्षाच्या व्यक स्त्रीला पुत्र आणि कन्यारत्न प्राप्त झाले आहे. त्यामुळे श्री गुरुचरित्रातील अध्याय नक्कीच वाचावा. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री गुरुच्या कृपेने एका साठ वर्षाच्या वांझ स्त्रीला पुत्र झाला. ती अद्भुत कथा ऐक. ती कथा अशी. सोमनाथ नावाचा एक शौनकगोत्री ब्राह्मण होता. त्याच्या पत्नीचे नाव गंगा. पतिपरायण असलेली पतिपरायण असलेली ती स्त्री वेदशास्त्रानुसार आचरण करीत असे. ती साठ वर्षाची झाली तरी तिला मूलबाळ होत नव्हते. ती नित्यनेमाने श्रीगुरूंच्या दर्शनाला येत असे व निरांजनाने त्यांची आरती करत असे. तिचा हा नेम बरेच दिवस चालू होता. तिच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी तिला विचारले, तू नित्यनेमाने माझी निरंजनाने आरती करतेस, तुझी काय इच्छा आहे? तुझी जी काही कामना असेल ती सांग. श्रीगुरू असे म्हणाले असता गंगा त्यांच्या पाया पडून म्हणाली, स्वामी, अपुत्रस्य गती नास्ति, निपुत्रकाला स्वर्ग प्राप्त नाही. निपुत्रिक स्त्रीचे तोंड पाहू नये असे लोक म्हणतात. जिच्या पोटी मूल नाही त्या स्त्रीचे आयुष्य व्यर्थ आहे. पुत्रजन्माने मागच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. पुत्राविना घर अरण्यासमान. मी जेव्हा गंगेवर स्नानासाठी जाते त्यावेळी लेकरूवाळ्या स्त्रिया आपल्या मुलांना कडेवर घेऊन येतात. पण माझ्या नशिबात ते नाही. त्यांना ज्यांना पुत्र पौत्र असतात त्यांना परलोकप्राप्ती होते. पण निपुत्रिकाला पिंडदान कोणी करत नसल्याने त्या व्यक्तींना मुक्ती मिळत नाही. आता हा जन्म पुरे झाला, तो फुकट गेला. आता माझा पुढचा जन्म तरी सफळ होईल. पुत्रप्राप्तीची माझी कामना पूर्ण होईल असा वर मला द्या. त्यावर श्रीगुरू हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणी पाहिला आहे? पुढच्या जन्मी तुला या जन्मातले काही आठवेल का? तेव्हा पुढच्या जन्मांचे सोडून दे. तुला याच जन्मी सुलक्षणी कन्या पुत्र होतील कन्या व पुत्र होतील यावर पूर्ण विश्वास ठेव.
त्यावर ती स्त्री म्हणाली, स्वामी, हे काय सांगता? मला आता साठ वर्ष झाली. आजपर्यंत पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक व्रतवैकल्प केली, नवस सायास केले, अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या, सगळं काही केलं, मी विश्वासाने केलं, पण कशाचा काही उपयोग झाला नाही. आपण मी नेहमी म्हणतो की मी हा उपाय केला, तो उपाय केला, तरी मला फळ भेटलं नाही. पण ते फळ कुठेतरी चांगल्या कामासाठी नक्कीच उपयोगी येतं. त्यामुळे सेवा करत राहा. आजही मी अश्वत्थाला म्हणजे पिंपळ झाडाला मूर्खपणाने प्रदक्षिणा घालीत आहे. या नाही तर पुढच्या जन्मी तरी अश्वत्थ सेवा फळाला यावी. आता मी साठ वर्षाचे झाले, माझा विटाळ गेला. असे असतानाही याच जन्मी मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. गो श्री गुरु म्हणाले, अश्वत्थ सेवा महापुण्यकारक आहे, ती कधीही व्यर्थ जात नाही. त्याचप्रमाणे कोणतीही सेवा कधीच व्यर्थ जात नाही. तू अश्वत्थाची निंदा करू नकोस. अश्वत्थाची तू सेवा कर, तुला नक्की पुत्रप्राप्ती होईल. आता तुम्ही सांगा आता तुम्ही सांगतो आता आम्ही सांगतो तसे कर. तू नित्यनेमाने भीमा अमरजा संगमावर जा, तेथे अश्वत्थ वृक्ष आहे. आम्ही दररोज अनुष्ठानासा अनुष्ठानासाठी तेथे जात असतो. तेथे अश्वत्थ रूपाने प्रत्यक्ष नारायणचे वास्तव्य आहे. मला आत अश्वत्थाचे महात्म्य सांगा, अशी त्या स्त्रीने विनंती केली असता श्री गुरु म्हणाले, अश्वत्थाची निंदा कधीही करू नये. त्याचे महत्त्व महात्म्य फार मोठे आहे. अश्वत्थाच्या ठिकाणी सर्व देवांचे वास्तव्य असते. एका अश्वत्थाच्या सेवेने सर्व देवांच्या सेवा केल्याचे फळ मिळते. दर शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा आणि लावला, त्यानंतर पाणी अर्पण केले तर खरंच पितृदोषातून मुक्तता मिळते. नक्की तुम्ही आजपासून ही सेवा चालू करू शकता. ब्रह्मांड पुराणात प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने नारद मुनींना अश्वत्थाचे महत्त्व सांगितले आहे. एकदा त्रैलोक्य संचारी नारद मुनी फिरत फिरत पृथ्वीवर श्री ऋषींच्या आश्रमात आले. नारद मुनी पाहून सर्व ऋषींना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्यांना अर्घ्यपाद देऊन त्यांचे उत्तम स्वागत केले. मुनिवर्य, आम्हाला अश्वत्थाचे महत्त्व सांगा, अशी सर्व ऋषींना विनंती केली असता नारद मुनी म्हणाले, प्रत्यक्ष ब्रह्मदेवानी मला अश्वत्थ महात्म्य सांगितले आहे, तसेच मी तुम्हाला सांगतो. अश्वत्थ म्हणजे प्रत्यक्ष नारायण होय. तो विष्णू स्वरूप आहे. त्यांच्या मुळाशी ब्रह्मदेव, बुंध्यामध्ये विष्णू आणि शेंड्यावर रुद्राचे म्हणजे शंकरांचे, महादेवांचे वास्तव्य असते. त्यांच्या फांद्यामध्ये दक्षिणेला शंकर, पश्चिमेला विष्णू, उत्तरेला ब्रह्मदेव, पूर्वला इंद्रादी सर्व देवदेवता वास्तव्य करतात. त्यांच्या सर्व शाखा फांद्यावर आदित्य नित्य निवास करतात करतो. त्याच्या मुळात गो म्हणजे गाय, ब्रह्मन ब्राह्मण, सर्व ऋषी, वेद आणि यज्ञ यांचे वास्तव्य आहे. पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या व सप्तसागरांचे वास्तव्य आहे. ओंकार स्वरूप अश्वत्थाचे अ हे मूळ व उ म्हणजे बुंधा आणि म म्हणजे फळे फुले होत. याचप्रमाणे ओंकार स्वरूप त्रयमूर्तींचे वास्तव्य असलेल्या या पवित्र वृक्षावर एकादश रुद्र व अष्टवसू असे सर्व देव आहेत. म्हणूनच अश्वत्थाला कल्पवृक्ष म्हणतात. एका अश्वत्थाची सेवा केली असता या सर्व देवता देवदेवतांची सेवा घडते व त्यांच्या कृपेने श्रद्धाळू लोकांचे सर्व मनोरथ सिद्धीला जातात. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अश्वत्थाचे महात्म्य अगाध शब्दातही शब्दातील आहे. मग नारद मुनींनी अश्वत्थाची सेवा कशी करायची ते समजावून सांगितले. नारद मुनी म्हणाले, अश्वत्थ सेवा व्रताला गुरुवार, शुक्रवार व चंद्रबळ असणाऱ्या चैत्र, आषाढ आणि पौष महिन्यात या व्रताला प्रारंभ करावा. गुरु शुक्राचा अस्त असताना व चंद्रबल नसताना या व्रताला प्रारंभ करू नये. याशिवाय इतर महिन्यात दिनशुद्धी पाहून उपासपूर्वक शुचिर्भूतपणे या व्रताला सुरुवात करावी. रविवारी, सोमवारी, शुक्रवारी, संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी रिक्त तिथीस तिसऱ्या प्रहरी, पर्वणीकाळी, व्यतिपात योग असताना, वैधृती इत्यादी अशुभ दिवशी अश्वत्थाला स्पर्श करू नये. स्पर्श करणाऱ्याने सदैव शुचिर्भूत असावे. भूतकर्म, असत्य भाषण करू नये. परनिंदा, वितंडवाद टाळावा. प्रातःकाली शौच स्नान करावे. श्वेतवस्त्र परिधान करावे. अश्वत्थाखालची जमीन गोमयाने सारवावी, शेणाने. त्यावर सुंदर रांगोळ्या काढाव्यात. त्या रांगोळ्यात कमलादी शुभाकृती काढाव्या. शुद्ध जलाने भरलेले दोन कलश त्या रांगल्या रांगोळ्यांवर स्थापन करावे. त्या दोन्ही कलशात गंगा आणि यमुना या नद्या आहेत असा संकल्प करावा. त्या कलशाची गंध अक्षत पुष्पांनी गंध अक्षता आणि फुलांनी पूजा करावी. पुण्याहवाचन करून आपल्या इष्टकामनेचा उच्चार करावा. मग कलशाने पाणी ओतून अश्वत्थाला सात वेळा स्नान घालावे. मग पुन्हा स्नान करून अश्वत्थाची पुरुषसूक्त मंत्राने षडोपचारपणे यथासांग पूजा करावी. त्यावेळी लक्ष्मीसहित नारायणाचे ध्यान करावे. सर्व देवदेवतांना आवाहन करावे. मग अश्वत्थ नारायणांना वस्त्र वेढे घालावेत. मग पुरुषसूक्त म्हणत मंदगतीने अश्वत्थाला प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे सर्व संकटे नाहीशी होतात. पहा, फक्त पुरुषसूक्त वाचून जर तुम्ही फेरी मारली तरी खूप संकटे नाहीशी होतात, इष्टकामना पूर्ण होतात. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर साष्टांग नमस्कार घालावा. या प्रदक्षिणांचे फळ काय सांगावे?
प्रदक्षिणा घालताना पदोपदी अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ मिळते. ब्रह्महत्यादी महापातकांचा नाश होतो. सर्व प्रकारच्या व्याधी नाहीशा होतात. जन्म, मृत्यू, जरा व्याधी नाहीशा होतात. संसार भय राहत नाही. ग्रहपीडा होत नाही. ज्याला पुत्रांची इच्छा असते त्यांना उत्तम पुत्र संतान प्राप्त होते. शनिवारी अश्वत्थ वृक्षाखाली महामृत्युंजय जप केला असता अपमृत्यू टळतो. पूर्ण आयुष्य प्राप्त होते. अश्वत्थ वृक्षाखाली बसून शनी अष्टक स्तोत्र म्हटल्यास शनीची पीडा होत नाही. साडेसातीचा त्रास होत नाही. अश्वत्थ वृक्षाखाली मंत्रपाठ केल्यास वेद पठणाचे पुण्य मिळते. जो अश्वत्थाची स्थापना करतो त्याची बेचाळीस कुले उद्धारून स्वर्गाला जातात. अश्वत्थ वृक्ष तोडणे महापाप आहे. असे कृत्य करणारा मनुष्य आपल्या पितरांसह नरकात जातो. अश्वत्थ वृक्षाखाली होम हवन केले असता महायज्ञाचे पुण्य प्राप्त होते. अश्वत्थाला जेवढ्या प्रदक्षिणा घातल्या असतील त्याचा दशांश हवन करावे. हवनाचा दशांश ब्राह्मण भोजन घालावे. हे सर्व केल्यानंतर व्रताचे उद्यापन करावे. सोन्याचा अश्वत्थ वृक्ष विधिपूर्वक ब्राह्मणांना द्यावा. श्री सवत्सर श्वेतधनूचे ब्राह्मणांना दान द्यावे. अश्वत्थाखाली तिळाची रास करून वस्त्राने ती झाकावी व ती ब्राह्मणांना दान द्यावी. असे हे अश्वत्थाचे महात्म्य नारदांनी ऋषींना सांगितले. तेच गुरु श्रीगुरूंनी गंगाबाईंना सांगितले. श्रीगुरु तिला म्हणाले, अश्वत्थाचे महात्म्य असे आहे. ज्यांच्याजवळ भावभक्ती आहे त्याला शास्त्रोक्त फलप्राप्ती होत होईल. अशा प्रकारे श्रीगुरूंनी गंगाबाईंना अश्वत्थ महात्म्य सांगितले व मग तिला ते म्हणाले, आता तू संगमावर जा व अश्वत्थ सेवा कर. तुला कन्यापुत्र प्राप्त होईल. त्यावर गंगाबाई म्हणाली, स्वामी, मी साठ वर्षाची वंध्या म्हणजे मूल न होणारी व्यक्ती आहे. परंतु तुमच्या मना विच वचनावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. तुमच्या सांगण्यानुसार मी अश्वत्थ सेवा करीन. मग गंगाबाई श्रीगुरूंना वंदन करून भीमा अमरजा संगमावर गेली. तेथे प षटकुल तीर्थात स्नान करून तिने अश्वत्थ सेवा सुरू केली. त्यांच्या तिसऱ्या दिवशी त्याच्या तिसऱ्या दिवशी रात्री तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला. तो तिला म्हणाला, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे असे समज. आता तू एक कर. तू गाणगापुरात जा. तेथे श्रीगुरु आहेत. त्यांना तू सात प्रदक्षिणा घालून नमस्कार कर. मग ते तुला जे देतील ते भक्षण कर. आता उशीर करू नकोस, लवकर जा. गंगाबाई स्वप्नात जागी झाली. तिला सगळे स्वप्न आठवले. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून ती गाणगापुरात श्रीगुरूंच्याकडे आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला. श्रीगुरूंनी प्रसन्न हास्य करून तिच्या ओटीत दोन फळे घातली व तिला ते म्हणाले, तुला मी कन्या आणि पुत्र दिले आहे. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल.
श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे गंगाबाईने व्रताचे उद्यापन केले, दानधर्म केला आणि काय आश्चर्य, त्याच साठ वर्षाची ती व्यंदा गंगाबाई ऋतुमती झाली. चौथ्या दिवशी सुस्नान करून ती आपल्या पतीसह श्रीगुरूंच्या दर्शनाला गेली. तिने श्रीगुरूंची यथासांग पूजा केली. तेव्हा श्रीगुरूंनी तिला पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. ही बातमी गावात सर्वांना समजताच त्यांनी त्यांनी मोठे आश्चर्य वाटले. केस पिकलेली साठ वर्षाची व्यंदा गर्भवती झाली. ही केवळ भक्तवर त्रयमूर्ती श्री नरसिंह सरस्वतींची कृपा. त्यांची मनोभावे सेवा केली असता अशक्य काय त्यांची याची सर्वांना खात्री पटली. सोमनाथालाही खूप आनंद झाला. त्याने तिच्या गर्भपणातील सर्व विधी यथासांग पूर्ण केली. यथाकाली ती प्रसूत झाली. तिला कन्यारत्न झाले. सोमनाथाने खूप दानधर्म केला. दहा दिवसांनी गंगा आणि सोमनाथ आपल्या कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनाला आले. त्यांनी आपल्या कन्येला श्रीगुरूंच्या पायांवर घातले. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला, ही तुमच्या कन्या शतायुषी होईल. हिला परमज्ञानी पती मिळेल. हिला सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होतील. दक्षिणेचा राजा हिच्या दर्शनाला येईल. हिला पुत्र पौत्र प्राप्त होतील. श्रीगुरूंची गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता गंगाबाई हात जोडून म्हणाली, स्वामी, मला कृपा आशीर्वादाने मला कन्या झाली. आ आता मला पुत्र हवा अशी इच्छा आहे. श्रीगुरु म्हणाले, तुला कसला पुत्र हवा आहे? परमज्ञानी असा हवा असेल तर तो अल्पायुषी असेल. तुला दीर्घायुषी पुत्र हवा असेल तर तो मंदमती असेल. गंगाबाई म्हणाली, स्वामी, मला मोठ्या योग्यतेचा ज्ञानी पुत्र हवा आहे. त्या त्याला पाच पुत्र हवेत. श्रीगुरूंनी तथास्तु म्हणून तिला तसा वर दिला. गंगा आणि सोमनाथ यांना अतिशय आनंद झाला. ती मोठ्या समाधानाने परत योगी. पुढे यथावकाश सर्व काही तसेच घडले. गंगाबाईंना ज्ञानी पुत्र झाला. गंगेचेही भविष्य खरे कन्येचेही भविष्य खरे ठरले. तिच्या पतीने मोठमोठे यज्ञ केले म्हणून त्यांचे दक्षि दीक्षित असे नाव सर्वत्र झाले. श्री गुरुकृपा अशी आहे, जेथे श्रद्धा आहे तेथे फळ आहे. म्हणून सरस्वती गंगाधर सा स्वामी सांगतात, लोकहो, श्री गुरूंची मनोभावे सेवा करा म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतील. पिंपळाचे महत्त्व. पिंपळाच्या वृक्षात लक्ष्मी, ब्रह्मा, पितर व सर्व देवांचा वास येतो. सकाळी चार ते साडेसात ब्रह्मवास असतो ब्रह्मवास असतो. सकाळी साडेसात ते साडेदहा विष्णुवास असतो आणि सायंकाळी चार ते साडेसात शिववास असतो. रात्री साडेसात ते रात्रभर बारा वाजेपर्यंत लक्ष्मी आणि कुबेरांचा वास असतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये प्रत्येक ठिकाणी औदुंबर आणि अश्वत्थ वृक्षाची स्थापना केलेली आहे. नक्कीच तुम्ही दर्शन घेऊ शकता.